काल आणि आज 2 दिवस सतत भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी आणि RPI Athawale गटाच्या सर्व नेत्यांच्या एकत्रित बैठका झाल्या. बैठकीमध्ये काल जसे प्रस्ताव एकमेकाला शेअर केले होते, प्रत्येक पक्षानं आपापल्या पक्षासोबत चर्चा करून आज अंतिम प्रस्ताव आज आमच्या बैठकीमध्ये दिले गेले. जो काही अंतिम प्रस्ताव आज आला त्यावर विचार करण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही तिन्ही मित्रपक्ष एकत्र बसून शेवटचा निर्णय उद्या आम्ही करणार आहे. मला असं वाटतं की जी चर्चा आमची झाली ती अत्यंत सकारात्मक चर्चा झाली. चारही पक्षाचे नेते एका मुद्द्यावर आम्ही आलो. केवळ श्रेष्ठीच्या कानावर टाकून या युतीचा शेवट करायचा अशा प्रकारचा निर्णय आज झाला. मला असं वाटतं की युती होण्यामध्ये आता कुठल्याही प्रकारची फारशी अडचण राहणार नाही.
जागा वाटपाचा फॉर्म्युला सांगता येईल का दादा?
जागा वाटपाच्या संदर्भात काही फॉर्म्युला सांग.
जागा वाटपाच्या संदर्भात आता जो काही आम्ही फॉर्म्युला तयार केला तो पूर्णपणानं जवळपास आमच्या सगळ्या पक्षाला मान्य आहे आणि तो फॉर्म्युला श्रेष्ठीच्या मान्यतेसाठी आम्ही पाठवणार आहे. श्रेष्ठीची मान्यता आल्याच्या नंतर आम्ही ती युती जाहीर
उद्या साधारण किती वाजेपर्यंत निर्णय होण्याची शक्यता आहे?
करू. उद्या संध्याकाळी आमची शेवटची बैठक होणार आहे.
चलो खोतकर साहेब.
भाऊ, अडीच तास बैठक चालली आहे, काय कुठपर्यंत काय निष्कर्ष निघाले बैठक?
भाऊ, काय 2.5 तास बैठक चालली.
माननीय Raosaheb Patil Danve आणि लोणीकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजची अत्यंत सकारात्मक अशा प्रकारची बैठक पार पडलेली आहे. निर्णय हा माननीय Raosaheb Patil Danve आणि साहेब आणि लोणीकर साहेब तुम्हाला कळवतील, परंतु माझ्या पक्षाकडून निश्चितपणे जो काही प्रस्ताव आमच्या समोर ठेवला गेला तो प्रस्ताव तत्वतः आम्हाला या ठिकाणी आता मान्य आहे. आम्ही ठेवलेला प्रस्ताव तत्वतः त्यांनाही मान्य आहे आणि या संदर्भातले माननीय शिंदे साहेबांच्या कानावर मी टाकेल, शिंदे साहेबांकडून कन्फर्मेशन येईल, हे माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर टाकतील, माननीय दादांच्या कानावर टाकला जाईल राष्ट्रवादी, आणि इथं RPIचं सुद्धा ते स्वतः निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे मला असं वाटतं की आता टप्प्यामध्ये ही युती आलेली आहे, औपचारिकता बाकी राहिली घोषित करण्याची, ही ज्येष्ठ कडून परवानगी आल्यानंतर होऊन जाईल.
महापौर कोणाचा याच्यावर काही चर्चा झाली का? ते आज नाही, ओके, चला या.
ते आज बोलत ते.
भारतीय जनता पक्षाचे आमचे नेते रावसाहेबजी दानवे, शिवसेनेचे नेते अर्जुनराव खोतकर, माननीय अरविंदरावजी चव्हाण आणि ब्रह्मानंद चव्हाण, आमच्या महायुतीची आज बैठक झाली. 2.5 तास चर्चा झाली, सकारात्मक चर्चा झाली आणि जवळपास फॉर्म्युला ठरला आहे. मात्र माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडं हा प्रस्ताव आम्ही फोनवरती दिलेला आहे. सकाळी त्यांना लेखी स्वरूपात हे पाठवलं जाईल. माननीय अर्जुनराव खोतकर हे एकनाथराव शिंदेंना प्रस्ताव पाठवतील आणि राष्ट्रवादीचा प्रस्ताव अजितदादाकडे जाईल. महायुतीच्या तीन मान्यवरांकडे प्रस्ताव जातील आणि मान्यता मिळताच पत्रकार परिषद घेऊन कोण महापौर, कोण उपमहापौर, पुढची रणनीती काय हे आपल्याला कळवलं जाईल. मात्र आम्ही आमचे जे महायुतीचे घटक पक्ष आहेत आमच्यात बसून आता फॉर्म्युला ठरलेला आहे. फक्त प्रदेश पातळीवरच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची परवानगी येईल आणि आम्ही ती उद्या जाहीर करू.
महानगर निवडणूक प्रमुख कैलास गोरंट्याल आणि त्याचे समर्थक थोड्या वेळापूर्वीच निघून गेले. त्याच्या चेहऱ्यावर थोडी नाराजी दिसून आले.
अजिबात नाही. कैलासजी गोरंट्याल ह्या सगळ्या प्रक्रियामध्ये आहेत. ते कालही 11 वाजता गेले होते, आजही आम्हाला सगळ्यांना बोलून गेलेले आहेत. त्याच्यामुळं कोणीही नाराज नाही. सगळ्यांच्या संमतीनं ठरलेला हा प्रस्ताव आहे.
चलो, धन्यवाद, आभारी आहे.